आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
गेल्या पस्तीस वर्षात इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील असमाधानकारक झालेला विकास व प्रलंबित असलेले मूलभूत प्रश्न यामुळे या मतदारसंघातील जनतेच्या पदरी निराशाच आहे. ही परिस्थिती बदलायची असेल तर मतदारांनी या निवडणुकीत भाकरी पूर्ण करपून जाण्याआधी परतली पाहिजे आणि हीच ती संधी आहे, असे आवाहन भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांनी केले. मिरजवाडी येथे एक कोटी आठ लाख शहात्तर हजार रुपये व मौजे डिग्रज येथे पंचेचाळीस लाख रुपये निधीतून विविध विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी भाजपा इस्लामपूर विधानसभा संयोजक प्रसाद पाटील, जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील मोरे, युवा मोर्चा उपाध्यक्ष चंद्रकांत पाटील, तालुका अध्यक्ष निवास पाटील, महिला आघाडी अध्यक्षा सुरेखाताई जगताप, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष प्रवीण माने, संघटन सरचिटणीस संदीप सावंत, दादासाहेब रसाळ, ओबीसी मोर्चा अध्यक्ष मधुकर हुबाले, यदुराज थोरात प्रमुख उपस्थित होते. निशिकांत भोसले पाटील म्हणाले, दोन हजार नऊ पासून तुम्हाला जो ऊसतोडीचा, घराघरात भांडणे लावण्याचा जो त्रास होतोय त्याचं एकच कारण आहे, ते म्हणजे अनेक वर्षे एकाच माणसाच्या हाती तुम्ही दिलेली सत्ता. त्यामुळे त्यांचा एकाधिकारशाहीपणा सुरू आहे. ही ताकद कुठून आली तर ती तुमच्या मतामधून आली आहे. यावेळी येथील सत्तेची व्यवस्था बदलायला हवी, त्यानंतर तुम्हाला बदल नक्कीच घडलेला दिसून येईल. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मला आशीर्वाद द्या. यावेळी मिरजवाडी येथे सरपंच जयश्रीताई साळुंखे, भास्कर मोरे, सयाजीराव जाधव, दीपक पाटील, अनिल साळुंखे, जयसिंग नांगरे पाटील, दिगंबर ठाणेकर, अनिल सरदेशमुख, निशिकांत साळुंखे, राजेंद्र माने, मिरजवाडी भाजपा अध्यक्ष माणिक माने, निलेश साळुंखे, धनाजी पाटील, सूरज पाटील, ऋषिकेश जाधव, शशांक माने, पोपट बोते, तर सांगली कृषी बाजार समितीचे माजी संचालक कुमार पाटील, अजित लांडे, भाजपचे कार्यकारिणी सदस्य नाथगोंडा पाटील, मौजे डिग्रजचे अध्यक्ष माणिक आवटी, प्रकाश हॉस्पिटलचे मानद संचालक विजय शिंदे, संदीप पाटील, मिलिंद सिसाळ, सुरेंद्र कांबळे, प्रकाश कोळी, अशोक पाटील, दादासो पाटील, सुभाष पाटील, सागर आंबोळे, ओंकार काटे, दिलीप शिकलगार, संजय साळुंखे, वसू कोलार, अण्णाप्पा वजवळकर, सूरज पवार, भूपाल देवराये, अनिल खटके, रामचंद्र आंबोळे, जयकुमार पाटील, अरुण लांडे, दिलीप पाटील, संजय आबा साळुंखे, आनंदा शेरेकर, जयपाल बिरनाळे, अण्णासाहेब कुरणे, रमेश मस्के, नागेश श्रीरंबेकर, दादू पाटील, हिंदूराव शेरेकर, सुनील सावंत यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान पानंद रस्त्यांच्या उद्घाटन कार्यक्रमात निशिकांत दादांचे भाषण सुरू असताना उपस्थित शेतकऱ्यांनी दादांना सर्वोदय कारखान्यावर बोलण्याची विनंती केली. यावेळी दादा म्हणाले, मी आरोग्य क्षेत्रात काम करणारा माणूस आहे. कारखान्याबद्दल तुमच्यासारख्या हजारो शेतकऱ्यांच्या मनाला होणाऱ्या वेदना याची मला जाणीव आहे.
वेदनांवर फुंकर घालण्यासाठी मला परमेश्वराने ताकद दिली आहे. येथील राजकीय सत्ता व्यवस्था बदलूया. तुमच्यासारख्या अनेकांच्या वेदना कायमस्वरूपी संपतील. यावर उपस्थित शेतकऱ्यांनी हात वर करत दादा आम्ही तुमच्या सोबत असल्याचे सांगितले.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.